नमस्कार माझ्या दिव्यांग बांधवांनो, तुमच्याकडे UDID card असेल तर लवकरात लवकर KYC करून घ्या. घरबसल्या तुमच्या मोबाईलवर तुम्ही KYC करू शकता, तरच तुम्हाला संपूर्ण योजनेचे लाभ मिळणार आहे, अन्यथा तुम्हाला कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. UDID गुगलवर तुम्ही सर्च करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर एक वेबसाईट ओपन होईल. त्यानंतर तुम्ही या वेबसाईटवर तुमचं UDID जो कार्ड असेल तुमच्याकडे त्याच्यावर 14 अंकी नंबर असेल, MH पासून तो नंबर सुरू होतो. त्या नंबरचं इंटरफेस आपल्याला इथे टाकायचं आहे. आता ते टाकल्या झाल्यानंतर तुम्हाला इथे जन्मतारीख व कॅप्चा कोड टाकल्यानंतर समोर तुमच्या समोर एक वेबसाईट ओपन होईल. इथे बघू शकता update name, update Aadhaar number. तुम्हाला व्यवस्थितपणे इथे अपडेट आधार नंबरवर क्लिक करायचं आहे व आधार नंबर क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुम्ही संपूर्ण इथे बघू शकता, तुम्हाला KYC करण्यासाठी करायचं आहे तर अपडेट नेमवरती जाऊन तुम्हाला इथे KYC करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, इथे डाउनलोड अपलोड रिसिप्ट, इथे आपण यांचं KYC केलेले आहे म्हणून इथे इंटरफेस येत नाही. त्यानंतर तुम्ही इथे व्यवस्थित फिलअप करायची तुमची माहिती व KYC लगेच 5 मिनिटात होऊन जाते. त्यानंतर तुम्हाला संपूर्ण इथे वेगवेगळी संधी मिळणार आहे. तुम्ही बघू शकता अपडेट आधार नंबर. जर तुमचा आधार नंबर चुकीचा असेल किंवा तुम्हाला वेगळा आधार कार्ड नंबर द्यायचा असेल तर तिथे UDID कार्डवर तुम्ही तुमचा आयडेंटिटी प्रूफ आधार कार्ड टाकून इथे संपूर्ण माहिती भरून इथे सबमिट करू शकता. सबमिट करण्यासाठी तुमच्याकडे इथे मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे. UDID कार्डसाठी तुम्ही दिलेला मोबाईल नंबर देखील हरवला असेल किंवा जन्मतारीख वगैरे तुम्हाला चेंज करायची असेल तर इथून संपूर्ण माहिती तुम्ही इथे बदलू शकता. इथे बघू शकता तुम्ही संपूर्ण माहिती तुमच्यासमोर ओपन झालेली आहे. इथे तुम्ही ईमेल ID देखील टाकू शकता. त्यानंतर तुम्ही इथे ॲड्रेस देखील चेंज करू शकता व तुमचा कार्ड एक्सपायर झालेला असेल तर तुम्ही कार्ड देखील रिन्यू करू शकता. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका व UDID हरवला असेल तर इथून देखील तुम्ही ऑनलाईन पद्धतीने UDID card download करू शकता. इथे व्यवस्थित माहिती बघून घ्या व अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.